कागल एस टी स्टँडजवळ एका महिलेचा दोन तोळ्याचा सोन्याचा हार चोरणाऱ्या रुई इथल्या एका चोरट्या महिलेला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली. मोरन सकट असं या चोरट्या महिलेचं नाव असून तिच्याकडून दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.
एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या महिला तसंच नागरिकांचे दागिने चोरी होण्याच्या घटनात वाढ झाली आहे. कागल एस टी स्टँडजवळ एका महिलेचा दोन तोळ्याचा सोन्याचा हार चोरट्यांनी लंपास केला होता. या गुन्ह्याचा तपास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सुरू केला होता. या चोरलेल्या सोन्याच्या हारासह चोरीतील दागिन्यांची विक्री करण्यासाठी एक महिला हातकणंगले तालुक्यातील रामलिंग फाटा इथं येणार असल्याची माहिती या पथकातील पोलीस अंमलदार संदीप बेंद्रे आणि अशोक पवार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांच्या पथकानं या ठिकाणी सापळा रचला होता. या दरम्यान दागिने चोरणाऱ्या हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या मोरन प्रकाश सकट या चोरट्या महिलेला अटक केली. तिच्याकडून दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. पुढील तपासासाठी मोरन सकट हिला कागल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.